Hello, welcome to my YouTube channel. तर आजचा माझा ब्लॉग आहे तो माझा संध्याकाळचं जे माझे Rooting आहे, संध्याकाळी 7 ते नंतरचा जो Rooting आहे तो मी दाखवणार आहे. तर आता सध्या मी मार्केटमधून आलेली आहे आणि थोडीफार जी भांडी होती घासलेली दुपारची वगैरे ती म्हटलं पटापट लावून वगैरे घेते. तर मग ती भांडी वगैरे खूप जमा झाली होती टबमध्ये आणि मी एका टबमध्ये अशीच जमा घासायची भांडी ठेवून देते, म्हणून म्हटलं की भांडी पहिली लावून घेते. आणि आताच नुकतीच मार्केटमधून आलेली होती मी. तर बाहेर पाऊस वगैरे खूप जोरात पडतोय आणि अजिबातच आवाज वगैरे काही येत नव्हता. तर इथे आमच्या घरी थोडे बापबेटांचे गप्पा चालू होत्या, म्हणून मी ते ऐकत ऐकत भांडी वगैरे लावत होती. आणि आता माझी भांडी वगैरे लावून झाली आहे, तर मी म्हटलं पुढचं काम करून घेते. तर आता ह्या भाज्या वगैरे मी आणल्या होत्या ज्या टिफिनला वगैरे लागतात सगळ्या. तर गेली होती मी मच्छी आणायला, पण मच्छी पण नव्हती मार्केटला, होती ती व्यवस्थित नव्हती, महाग पण आहेत मच्छी. आता मच्छी मिळत नाही, पाऊस खूप पडतोय आणि महाग पण आहेत आणि त्याच्यानंतर बरोबर पण नव्हती मच्छी. मग म्हटलं येताना चिकनच घेऊन येते, तसं पण आता श्रावण चालू होणार आहे. तर इथे ज्या भाज्या वगैरे होत्या त्या मी म्हटलं आधी वेगवेगळ्या करते आणि मग ठेवून देते. आणि जे काय आहे साफ वगैरे करायचं ते नंतर म्हटलं करेल, कारण आता तर अजिबातच टाईम नव्हतं, उशीर पण झालं होतं. आणि एकीकडे मग मी पाणी वगैरे गरम करायला ठेवलं होतं, पियाचं पाणी. आणि मध्ये मध्ये मला पाणी पियाची खूप सवय आहे, काम करता करता मी पाणी खूप वेळा पिते, जेवण बनवता बनवता तर खूप वेळा पाणी वगैरे पिते. त्याच्यानंतर मग इथे आता सगळं झालं, मग म्हटलं चल चिकन साफ करून घेते. तर इथे पटकन मी चिकन वगैरे साफ करायला घेतलेलं आहे आणि म्हटलं साफ वगैरे करून मग त्याला हळद, मसाला, मीठ वगैरे असं लावून, लिंबू लावून म्हटलं ठेवून देईल. आणि मग वाटण वगैरे पण तयारी करायचं होतं मला, वाटण वगैरे काहीच तयार नव्हतं चिकनसाठी, तर ते म्हटलं घेते पटकन करायला. तर एकीकडे मग मी कांदे वगैरे सोलून मग वाटण वगैरे करायला घेतलं, जे काही खोबरं, कांदा, कोथिंबीर, लसूण आपण जे टाकतो ती पटापट तयारी वगैरे करून घेतली.
तर इथे मी मसाला वगैरे वाटून झालेला आहे. जी काही तयारी करायची होती करून घेतली. व्हिडिओ जास्त मोठा केला नाही. तर इथे आता चिकनला फोडणी द्यायची आहे. कढई वगैरे ठेवली आहे मी गरम करायला आणि मग त्याच्यामध्ये जेवढं मला पाहिजे तेवढं मी तेल टाकून घेते. आणि म्हटलं मग पटकन एकीकडे लसूण वगैरे म्हटलं घेते हे करून, कारण फोडणीला तर लसूण वगैरे टाकायचे आहे. मी तर लसूणमध्येच टाकते, लसूण वगैरे टाकते म्हणजे फोडणीला. तेजपत्ता टाकला तर टाकते, जास्त नाही टाकत. मग मसाल्यामध्ये तर वाटणामध्ये सगळं येतोच, आलं लसूणची पेस्ट वगैरे सगळं. तर इथे त्याचे पप्पा मध्ये मध्ये येऊन मला सांगत होते, ते म्हणजे छान चिकन वगैरे बनवतात आणि टेस्टी पण बनवतात. तर मी त्यांना कधी कधी विचारते की कसं म्हणजे बनवू, काय करू, तर ते मला सांगत राहतात नेहमी की असं बनव, तसं बनव. त्यांना म्हणजे छान आहे बनवतात ते, व्यवस्थित चिकन वगैरे बनवतात. तर मला ते सांगत होते की व्यवस्थित असं म्हणजे फोडणी देऊन स्लो गॅसवरती मसाला पूर्ण असं व्यवस्थित हे कर, म्हणजे फ्राय फ्राय कर चांगला, त्याला तेल वगैरे सुटला पाहिजे मसाल्याला. आणि त्याच्यानंतर तेल सुटल्यानंतर मग त्याच्यामध्ये चिकन चिकन वगैरे टाक आणि ते पण स्लो गॅसवरती शिजून वगैरे घे, असं ते मला सांगत होते. तर तेव्हा ते मध्ये मध्ये येत होते बघायला की ही नक्की मी सांगते तसं करते की नाही. पण मी पण तसंच करते चिकन, पण तरी पण ते आपले येत होते असं म्हणजे सांगायला की असं व्यवस्थित कर म्हणून. आणि मी असं काही चिकन वगैरे केलं ना की मी त्यांना सांगते की जरा चेक करा, व्यवस्थित शिजलं आहे ना, मसाला मीठ काय कमी आहे का, सगळं म्हणजे मी बघायला वगैरे सांगते त्यांना किंवा मुलाला वगैरे सांगते. कोणी असलं तरी मी सांगते, म्हणजे मला थोडं बरं वाटतं की हां व्यवस्थित झालं आहे, एक समाधान मिळतो काही बनवलं की. मग त्यांना मी सांगते थोडं चेक करा वगैरे असं.
Gentlemen.
कुछ और पूछना चाहता हूँ। ओपिनियन जाननी है तुम्हारी कुछ ऑफिसर्स के बारे में। मेरी राय सीधा मेरे ऑफिसर्स के एनुअल कॉम्पिटेंशन रिपोर्ट में जाननी है, मिनिस्टर।
मदत काही नेहमी नसते, पण कधीतरी मूड झाला त्यांचा मदत करायचं आणि असं काय बनवायचं असेल तर मदत करायला येतात ते. आणि मग मूडवरती असतं. आणि मग तेव्हा ते वाफेवरती चिकन वगैरे शिजवून घेतल्यानंतर मग ते मला सांगत होते की मिक्सरचा जो भांडा होता ना, त्याच्यामध्ये मसाला थोडाफार असतो राहिलेला, तर त्याच्यात त्यांनी गरम पाणी ओतलं आणि मीठ, मसाला, हळद, परत आपला जो आपण जो चिकन मसाला आणतो तो वगैरे त्याच्यामध्ये टाकून हलवत होते ते. आणि ते त्याच्यानंतर मग तो पाणी सगळं ते चिकनमध्ये म्हणजे ओतणार होते कढईमध्ये. आणि मग नंतर परत फास्ट गॅस करून मग ते शिजवून वगैरे व्यवस्थित घेतात. शिजून वगैरे व्यवस्थित घेतात आणि मग मीठ वगैरे कमी असेल तर मग ते परत टाकून व्यवस्थित कड काढून घेतात. पण खरंच चिकन खूप छान होतो. ते एकीकडे ते बघत होते भात वगैरे झालं हिचं, फक्त चपाती बाकी होती माझी. तर पटकन मग मी नंतर चपाती वगैरे करून घेतली. आणि मग जेव्हा चिकन म्हणजे असं तेच नाही, कोण मला जेव्हा बोललं नाही की हां हे व्यवस्थित बनलं आहे, तेव्हा थोडं बरं वाटतं की हां आपलं म्हणजे व्यवस्थित बनलं आहे आपण जे काय बनवतो ते. नाही तर असं थोडं टेन्शनच असतं, कसं बनलं आहे कसं नाही असं. चला तर आता भात वगैरे तर झालं होतं एकीकडे, एकीकडे चिकन पण शिजायला आलं होतं. मग पटापट मी पीठ वगैरे मळून घेतलं होतं आणि त्याच्यानंतर मग पटकन चपात्या वगैरे म्हटलं करून घेते. मग जेवण झालं होतं, कारण रात्री पण 10 वगैरे वाजतात आम्हाला, उशीर होतो भरपूर. तर इथे चिकन वगैरे झालं होतं आणि मी एकीकडे त्यांना जेवायला पण वाढलं होतं, कारण उशीर खूप झाला होता ना, मग जेवण वगैरे वाढून घेतलं पटकन. चला तर आजचा व्लॉग एवढंच होतं. तर आजचा व्लॉग मी इथेच एंड करते. Bye bye, good night.